देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी शनिवारी दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलं. अठराव्या लोकसभेसाठी सात टप्प्यात मतदान होईल. एकोणीस एप्रिलला मतदानाचा पहिला टप्पा पार पडेल. दुसरा टप्पा सव्वीस एप्रिलला, तिसरा टप्पा सात मेला पार पडेल. चौथ्या टप्प्यासाठी तेरा मेला मतदान होईल, तर पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी होईल. सहाव्या टप्प्यासाठी पंचवीस मे आणि सातव्या टप्प्यासाठी एक जून रोजी मतदान होईल. मतमोजणी चार जून रोजी होणार आहे. सतराव्या लोकसभेचा कालावधी सोळा जूनला संपुष्टात येणार आहे. त्यापूर्वी नवीन लोकसभेच्या निवडीची प्रक्रिया पार पडणे आवश्यक असल्याचे राजीव कुमार यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. देशातील शहाण्णव कोटी मतदार यंदा मतदान करतील. त्यात शंभर वर्षांवरील मतदारांची संख्या दोन लाख आहे. सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या अकरा मतदारसंघाच्या मतदानामध्ये सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. निवडणुकीच्या घोषणेसोबतच देशात आचारसंहिता लागू झाल्याचंही कुमार यांनी जाहीर केलं. आचारसंहितेचा भंग केल्यास कठोर कारवाई केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. महाराष्ट्रात पहिला टप्पा अकरा एप्रिलला, सव्वीस एप्रिलला दुसरा, सात मेला तिसरा, तेरा मेला चौथा, तर पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी मतदान होणार असल्याचे सांगण्यात आले.